तर धर्माला महत्व देतोय. तो महत्व कशाला देतोय? तर मोदीला महत्व देतोय. मुसलमान म्हणतो की इथला इस्लाम खतरेमध्ये आला, त्यावेळेस मी समजू शकतो की 10-15 घरं आहेत आणि म्हणून त्याचा धर्म खतऱ्यामध्ये आला. पण हिंदू ज्यावेळेस म्हणतो की आम्ही सुद्धा खतरेमध्ये आलेलो आहोत, तर मला आश्चर्य वाटतं बा कुठं खतरेमध्ये आले, कोण खतरेमध्ये आलेलं आहे? खतरेमध्ये एकाच वेळेस आपण येऊ की बापदाद्याचा धर्म सोडायला लागलो तरच आपण असताना खतरेमध्ये येऊ. हे तर फसवं राजकारण चाललेलं आहे आणि या फसव्या राजकारणातून बाहेर पडा. मोदीने लग्न केलं की न केलं मला सांगा, केलं की न केलं? केलं ना. हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे मला सांगा, मग तो कसा वागला पाहिजे? आणि हा आपल्याला हिंदू धर्माच्या गप्पा गोष्टी सांगतो आणि तुम्ही त्याला मानायला लागला तर आश्चर्य नाही म्हणायचं तर काय म्हणायचं? अरे 10 वर्ष मानलं ना, आता नाही मानत काय? तो मानगुटीवरती बसायला लागला म्हणून म्हणायला लागला मानत नाही, पण 10 वर्ष मानलं ना. आता खोट्या गोष्टी. आता जो माणूस आपल्या पत्नीबरोबर राहू शकत नाही, जिला आश्वासन दिलेलं असतं की बा आपण दोघं एकत्र राहू, शपथ खाल्लेले असतात, ते शपथविधी तो असताना पाळू शकत नाही, तो तुमच्याशी काय इमानदार राहणार? म्हणजे जो आपल्या सगळ्याच्या जवळच्या माणसाला असताना बेईमान होऊ शकतो, तो आपल्याला कधी बेईमान होऊ शकतो. मी इथला असणारा भारतीय जनता पक्ष RSS वाले जेवढे आहेत ना, त्यांना माझी असणारी एक विनंती आहे. आणि ही विनंती आहे की अयोध्येमध्ये जे राम मंदिर बांधलंय, त्या अयोध्येमधल्या राम मंदिराची मूर्ती जी आहे त्याचा फोटो जो आहे तो गावागाव वाटा. तो फोटो जो आहे तो गावागाव वाटा. आणि तो फोटो वाटल्यानंतर मोदी पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले ना, त्या काळचा फोटो काढा, दोन्ही तुम्हाला सारखे दिसतात की नाही सांगा.
एक मूर्ती आपल्यासमोर सगळ्या देवांची आहे. आता त्याच्यामध्ये बदल करण्याची गरज काही आहे? पण ह्यांनी बदल केली आणि म्हणून इलेक्शन पर्यंत तो फोटो बाहेर येणार नाही. बीजेपी वाले, RSS वाले आणणार नाहीत, हे आपण असताना लक्षात घ्या. जो कोणी अयोध्येला जाईल, माझी त्यातला असताना विनंती आहे, तिथलं दर्शन घेतल्यानंतर पहिल्यांदा मोबाईलमध्ये तो फोटो काढा आणि गावात आणून दाखवा तो फोटो कसा आहे, तो मूर्ती कशी आहे ती. इथे असं विकृत चाललेलं आहे, एक नौटंकी मस्तपैकी चालली ती, ज्याला हिप्नोटाईज आपण म्हणतो, ते हिप्नोटाईज चाललेलं आहे. आणि आपल्याला असं वाटतं, अरे काय ग्रेट माणूस आहे, याच्यासारखा दुसरा माणूस नाही. आपण बघितलं असेल मागच्या 5, 7, 8 वर्षाच्या कालावधीमध्ये मिलिटरीतले असणारे रिटायर्ड मुच्छड टीव्हीवरती येत होते. बघितलेत ना तुम्ही की नाही बघितले? बघितलेत ना? आणि ते सगळे बे एक बे म्हणजे मोदी, बे दुने चार म्हणजे मोदी, बे दुने सहा म्हणजे मोदी, बे दुने सात म्हणजे मोदी, बे दुने आठ म्हणजे मोदी, बे दुने 10 म्हणजे मोदी, मोदीच मोदी. आणि आज तुम्ही बघायला सुरुवात करा त्याच मुच्छडांना, मिलिटरी ते रिटायर्ड मुच्छडवाले, आज तुम्ही त्यांचा असताना ऐका, ते आज म्हणतात हा माणूस देशाला मातीत घालायला निघालेला आहे. आणि त्यावेळेस त्यांना म्हणत होतं, अरे बाबा ह्या माणसाकडे पहिल्यांदा बघा, हे नौटंकी करणारा माणूस आहे. आणि आज ते म्हटले की असताना लडाखमध्ये असताना चायना आपल्या डोक्यावरती बसली, छाताड्यावरती बसली, म्हणून आज हीच मुच्छड मंडळी सांगतात. आणि आज ते म्हणतात अरे नाही, काश्मीर हा धोक्यामध्ये आलेला आहे, उत्तर भारत हा सगळा धोक्यामध्ये आलेला. अरे एवढे दिवस तुम्ही असताना डोळ्या आंधळ्यासारखे असताना मोदी भक्त झाला होता, आणि आता ज्यावेळेस लक्षात आले की चायना तुमच्या छाताड्यावरती बसली, त्यावेळेस हा मोदी वाईट आहे तुम्ही सांगताय.
हे भुलभुलया कसं आहे की तुम्ही सुद्धा भुलभुलयामध्ये अडकलेला आहात. मोदी वर्षातून एकदा त्याच्या आईकडे येतो, बरोबर आहे? त्याच्या आईकडे आल्यानंतर तिच्या खुर्चीवर बसवतो, स्वतः खाली बसतो. पाय दाब, हात दाब, अमुक दाब, काहीतरी केळं खाल, खायला घाल, अमुक घाल, तमुक घाल, आणि टीव्हीवर काय आपल्या आईवरचं प्रेम. याच्यासारखा दुसरा माणूसच नाही आपल्या आईवरती प्रेम करणार. बरोबर आहे की चूक आहे? तुमची भावनाच होती ना. पण मी ही नौटंकी म्हणतो. वर्षामध्ये किती दिवस? किती दिवस? 365 दिवस. हा नौटंकी किती दिवस करतो? 364 दिवस. त्याची आई तिच्याच अंगावर, त्याची आई तिचीच जगते ना. तेव्हा हे नौटंकीवाला माणूस आजूबाजूला कुठे असतो? प्राईम मिनिस्टरच्या घरामध्ये खोल्या किती आहेत तुम्हाला माहिती आहेत का? उद्याच्या लोकसभेमध्ये येणारी जी लोकसभा आहे या लोकसभेमध्ये मी असणारे एक उमेदवार आहे. आपण मतदान दिलं, उद्या निवडून दिलं तर लोकशाही वाचवण्याच्या दृष्टिकोनातून माझी पावलं असतील एवढं आवाहन करतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो.